Rahaupdatenews.
चाळीसगाव शहरातील चामुंडा माता मंदिराजवळील पुलाची अवस्था अत्यंत जीर्ण झाली असून अपघाताचा धोका वाढलाय. स्थानिक नागरिक आणि भाविकांनी याबाबत अनेक वेळा संबंधित विभागाकडे निवेदनं सादर केली, तसेच वृत्तपत्रांमधून फोटो प्रसिद्ध करूनही अद्याप कोणतीही दुरुस्ती किंवा हालचाल झाली नाही, अशी माहिती या परिसरातील सामाजिक कार्यकर्ते मोहसिन शेख यांनी दिली. दररोज या पुलावरून मोठ्या संख्येने नागरिक आणि शालेय विद्यार्थी अनेक छोटी मोठी वाहने घेऊन ये जा करतात. पुलावरील खड्डे, तडे गेलेली कॉन्क्रीटची बांधणी आणि रेलिंग नसल्यामुळे मोठा अपघात होण्याची भीती व्यक्त केली जाते. मोहसिन शेख सह नागरिकांनी या पुलाची दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.